जोगेश्वरी पूर्वमध्ये N D P S कायद्यानुसार मोठी कारवाई, सेहेचाळीस ग्रॅम मॅफेड्रॉनसह आरोपी अटकेत. मेघवाडी पोलीस ठाण्यातून मिळालेली विशेष माहिती. मुंबईतील जोगेश्वरी पूर्व परिसरात रात्री दहा वाजूच्या सुमारास मेघवाडी पोलिसांनी एका गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली आहे. गुन्हा नोंद क्रमांक तीनशे एकवीस ऑब्लिक पंचवीस, कलम आठ सी सह बावीस बी N D P S कायद्याअंतर्गत शिपाई पोलीस पोलीस शिपाई दत्तात्रय बागुल यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेघवाडी पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार रेकॉर्डवरील आरोपी वसीम खालिद खान हा काश्मीरी चाळ, अंधेरी प्लॉट, जोगेश्वरी पूर्व येथील आपल्या राहत्या घरी मॅफेड्रॉन एम डी या अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीच्या घरावर छापा टाकला. आरोपी वसीम खान पोलिसांना पाहून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला पाठलाग करून अटक करण्यात आली. त्याच्याजवळून सेहेचाळीस ग्रॅम मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सम्राट वाघ यांच्या नेतृत्वाखालील तपास पथक, पोलीस हवालदार दत्तात्रय माने, पोलीस शिपाई बागुल आणि पोलीस शिपाई माने यांनी सहभाग घेतला. मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.